Hello guys, welcome to our channel. आजचा पाचवा दिवस गणपतीचा आणि आमच्या ब्लॉग्सचा पण. तर गाईज, कालची म्हणजे चौथ्या दिवशीची व्हिडिओ नाही आली, त्यासाठी सॉरी, कारण मी पण मामांच्या घरी होते आणि पार्थ पण नव्हता घरी, म्हणून शूट करायला टाईम नाही भेटला, तर त्यासाठी ॲडजस्ट करा थोडा. आता चला ब्लॉग कंटिन्यू करू
आज आहे पाचवा दिवस ब्लॉग बनवायचा. आणि हे बघा, या आपली आलेले मामांच्या इथनं. आणि आज आहे मी मामांचं चाललो आहे, हे लगेच येऊ आणि कंटिन्यू करणार.
आणि मी कंटिन्यू करणार.
आलो तर येऊ शकतो मी लगेच. ठीक, आता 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 आरती बिरती झाली, ती कशी पण आरती झाली, कशी पण आरती झाली. ब्लॉग काढायला होता, आता चालू केला मी.
याने यो यो मी आता
मी नव्हते आले म्हणून मग आठवण पण नाही आली मला. अरे आज पण रडत होता आज, ढोलकी वाटली वाजवायला त्याला.
का
तर मग त्या मी ही वाली ढोलकी, तो मा तो मामांच्या इथे गेलाय.
तो गायब झालाय, तो कुठं तरी गेलाय आता पाय पडायला, तो येईल लगेच.
ते यांची ढोलकी आहे ना, ती वाजवत होता आणि आमची ही वाली ढोलकी मी वाजवतो. त्या ढोलकी जास्त आवाज येतो ना, म्हणून मी न तो बोलतो नको वाजव. मग बाबू बोलला वाजव, मी पण वाजवतो, रडायला लागला. मग त्या ढोल ढोलकी मग इथं पण मेळीच आरती वाजवली, तिथं पण मेळीच आरती वाजवली.
तो जेवायला बसतय, जा रे जेवायला, बघ काय टायमिंग वर.
फोन झालेला आहे काहीच.
आता आम्ही फ्लूट प्रॅक्टिस करतोय बघा आमच्या
आता फ्लूट फ्लूट तुम्हाला दाखवतो, फ्लूट दाखव. हे दोन माझ्या आहेत, हे जे एक आहे हे ज्या आणि एक हे जी आहे.
या दोन्ही जय याच्या आणि माझी माझी अजून असली आली नाही.
तर आता तुम्हाला एका दुसरी क्लिप एका दुसरी क्लिप दाखवतो तुम्हाला वाजून.
बोललो नाही त्याला.
आता आम्ही चालू करत होतो आमचा फ्लूटचा, पण ही मम्मी आली ती मधील या पोरांची, I mean mummy कसं वाटतंय फार
झाडे घालतोय.
येत नाही. आता आम्ही बेलाच्या वाजवतोय.
आता आता बेल्लाच्या वाला गाणे वाजवणार आहे.
थांब थांब.
Three to one. गाईच कमेंट करा जर चांगलं झालं असेल तर. आता आम्ही वाजवणार राधा राधा तो वाला स्वामी जो आता आम्ही वाजवणार आहोत.
अरे बाप,
तो सिरियल आहे बघ, त्या सिरियलचा एक ट्यून येते. हा राधा कृष्ण, हा त्या थ्री
राधा कृष्ण रसलीला. एक मिनिट एक मिनिट थांबा.
गाय आता आम्ही ती राधावाली ट्यून वाजवणार आहोत. कॅमेरा आता राधावाली ट्यून वाजवणार आहोत, जस्ट ऐका तुम्ही.
कसे वाटले ते पण कमेंट करा. Thanks. आता ती गौरवी आता जहा डाल डाल पर सोने की आता यावाला गाण्यावर वाजवणार आहे फ्लूटमध्ये. हा, ती जी फ्रंट फ्लूट आहे, ठीक आहे, तुम्हाला दाखवतो. ठीक आहे,
काही आता मी वाजवते म्हणजे फ्लूटवर.
चांगलं असलं तर कमेंट डाऊन मध्ये.
सगळ्याला कमेंट करा.
हा चालेल.
बाहेर जेवतात म्हणून आम्हाला आतमध्ये पाखलं होते.
हा गाईज, आणि ही व्हिडिओ आता रात्रीचे बनतं, कारण मी सकाळचे गेलेलो मामांच्या इथं, तर आत्ता आलोय मी. Three two one start.
मला कुठला जास्त आवडले तो कमेंट मध्ये कर सांगा.
तो पण सांगा, तो पण मी नाही. आणि मी ना एक दुसरं गाणे याच्यात पण वाजवणार आहे. येस साईड फ्लूट.
साईड वाली माझी अजून आली नाही काही.
मग तुम्हाला आताच वाजवून दाखवतो. हे मागवली कधी सांगतो की आज उद्या पाहून आलेच नाही, त्यामुळे तो ही वाली फ्लूट वाजवून दाखव.
आता ब्लॉग लेट चालू केला, आम्ही हरिपाठ केले आणि हर्षनी काय केलं तो उपकरण दाखवतो, थांबा. ही बघा, ऑलवेज खाण्यासाठी रेडी. हर्ष दाखव काय झालंय का दात काम कर. आणि ही काल रात्री डोका फोडून बसले. तिच्याकडे डोकं नाही तरी पण. आणि ही तुमच्या काय समस्या, तुला काय पाहिजे?
आता आरतीचा टाइम आहे आणि आमचा हरिपाठ आताच झालाय. आणि या भांडतान या ढोलकी ढोलाच्या मुलं ती गाठे घेऊन बसले, ही इकडे ढोल घेऊन बसले. ती बघा
काही तर काय आता इथं इथंच राहणार आहे म्हणून आता इकडे इथं बुका बुकाचे निकाल लावायचा आहे. चला हा
निकाल म्हणजे बॅगेत ठेवलं. चला
तर काय आम्ही आता बाहेर आलेलो, हे दरवाजा लावला कशी झालं लागला आता.
उशिरा कालोखे म्हणून नंतर भेटतो.
काय आता इथं उद्या झालेला आहे. चला आता आतमध्ये आलो. अरे बाप्पा जाऊन आहे ना कोणता आहे तुझं बुका बघ जरा. हा का बॅगेत भरतो का?
दुसरा ब्लॉग आला.
दुसरं आला बघ. हा बघ कुठं कालोखे. हा कालोखे खालते आलेली आहे. बुकांचा निकाल म्हणजे कारण की उद्या राहणार आहे ना. चला चला घरी कालोखे म्हणून बाय बाय. तर काय जे आलेली आहेत आम्ही इकडं आलो आहोत इथं आहोत आलो आम्ही इथं आता.
आम्ही आलो परत आहोत आहोत
बघ चला आतमध्ये जाऊ. कसं गांडी भांडी जा जा अरे आली बघ तेव्हा आली. काय झालं यांचा भांडी घासांचा भांडी घासा दरवाजा लाव. आता काय करायचा कंटाळा आलाय मला. अजून अख्खी रात्र बाकी आहे, अजून ते त्यांचा खेळ पण नाही झाला. हा घे बाबा तिकडे
आणि तो ढोलकीवाला गेला झोपायला.
ढोलकी होता मग फॅन लावला. ढोलकी झोपला त्याला. अरे वाचला तिकडं
हो त्याच्या लागले चांगलाच टन ढोलकीवाल्याच्या
कोणाच्या? हा जीपला हा क्लिप टाकले आम्ही, टाकले ना सेकंड ब्लॉग. हा या आजच्या ब्लॉगला टाकलेले.
नाही
हा ते लोक आता पत्ता खेळणार आहे, दाखवतो पत्ता बघा. हे बघा सगळे पत्ते खेळणार आहेत आता. लय लय गँग आहे, लय लय पैशांचा
पैसा
रोकडा रोकडा. आता आता पत्ते खेळतील आणि आम्ही बसू.
आम्ही कुजत बसू
आम्ही खूप कंटाळा येईल मग आम्हाला. काय करायला पावभाजी म्हणणार आहे, पावभाजी फेकतो फक्त तुझ्या मार खाशील तू. काय आणि आपला पहिला व्लॉग आलेला आहे.
आणि बाकीचे I think so late होतील खूपच.
हा लय एडिटिंग बिडिटिंग करायचीच आहे. एडिटिंग हा नामदर हा लांब जायचं. एडिटिंग पण खूप करायची आम्हाला अजून. परत शाळा पण आहे आमची, ती पण विसरलो आम्ही.
आता बघू पटापट प्रोजेक्ट पण कम्प्लीट करायचे.
हा प्रोजेक्ट बिजेक्ट काय नाही दिला आम्हाला.
Holiday homework.
माझं काय थोडं मराठीचं होमवर्क आहे, बाकीचं काय नाही राहिला माझा.
अरे तू या सांगत होत ना का माझी फ्लूट वाजत नसते चक्करवाने गेली का ते
मला तर आता नंतर भेटू आपण कधीतरी,
कधी म्हणजे
नंतर थोडं टाइम.
आता आता व्हिडिओ नंतर आता गणपती जातं, एडिटिंग करू, व्हिडिओ टाकू, पण नंतर गणपती झाल्यानंतर आम्हाला काही टॉपिकच नाही उरणार व्हिडिओ ब्लॉग काढायला.
आणि जर म्हणजे तशी तर नवरात्री बिवरात्री आहेत मधीच, पण
तेव्हाच व्हिडिओ काढू आम्ही. आता आता कधी कधीतरी टाइम भेटला तरी मोबाईल पण भेटायला माहित असं माहिती नाही आम्हाला.
टाइम नाही भेट. तर आता भेटू नंतर.
आता नंतर काय अजून आहे ब्लॉग बाकी आपला बनायचे.
अरे नंतर म्हणजे थोडं टाइम आहे.
हा थोड्या टायमात भेटू आम्ही.
चला जय हो.
बाय. काही बघ धाव लागलेला आहे यांचा.
कुठला एक्का भारी युट्यूबला बघ.
हा पेन संपला.
ये बघा ये बघा ये बघा.
भारी, त्यानंतर
त्याच्यानंतर बदाम भारी, नंतर किल्ली भारी, किल्ली नंतर चौकट भारी.
काहीच समजत नाही तिला काय चाललंय.
काय तू सांगतो मला मला सांग, नंतर बोल.
डोक्याच्या वरती आहे इथे.
एक्का चॉकलेट आल्यावर काय करतात?
तिचा काय वेगळाच विषय आहे.
याचा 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 वेगळाच विषय चालू आहे.
कुठला? हा.
यांचा काय चालू
घे.
जय जय इथे डोक्याच्या बाहेर वंची काय बघा, तुझ्या डोक्याच्या बाहेर चालला लागला, सर्व डोक्याच्या बाहेर चालू आहे.
जागा नाही काढायला होत ना ते खाली तर पकड डाव मारलं ना, त्याच्यामुळे जागा नाही ती सोडत बघ.
जागा ऑटोमॅटिक भेटते मला वाटते.
पहिला डाव लागलाय. ते बघा आता इथे ही बोलली हे बोलली एक कुकर तू सांभाळ, एक कुकर मी सांभाळतो. आता मी कुकर सांभाळते, तू तो कुकर सांभाळ.
बाहेर कांदा सोबत
काय काढतं काय कांदा आहे ना रे. हा चला चला आता बघा येतो बघा टाइमपास करत बसलो.
म्हणून मी टाइमपास करत बस
तू पण नाच नाच या असा असा नाचशील, असा नाचशील.
नाही ते
हर्षण सोप्या वाटला मी घेणार, मला वाटलं खाली असेल.
सोप्यावर भेटला
तिने आणला उचलून बॅटला दोन दोन होतं.
कोण नाही सोप्यावर. नाश्ता आलाय, त्याला दाखवतो तुम्हाला. बसल्यात दोन पाव दोन पाव इकडं भरिंग भरिंग.
झाला.
पप्पा आज किती आणलेलं भाऊ?
तर काही आता आमचा नाश्ता करून झालेला आहे.
आता आमचा
पावभाजी मस्त पोट भरलेला आहे आमचा. किती किती पाव खाल्लं चार.
तीन रात्री जास्त नाही खाणार, नाही तर फिर
आणि आपण माझा हम्म. आता काय आता त्यांचा अजून डाव चालू आहे. नंतर थोड्या वेळानंतर आता आम्ही सगळी डाव परत मांडू. परत आम्ही तीन पत्ते गेलो आम्ही सगळे पैसे मागाशी.
कशाला आणला तुम्ही?
अभि पण आले आता आमच्या करा तोंड लपत गेली. विचारायचा होता प्रश्न विचारायचा होता, आलीच नाही. अर्ध्या पहिल्या पहिल्या ब्लॉग मध्ये आली काहीच. परवा विसर्जन आहे गणपतीचा, लय वाईट वाटतं मला. आणि काय आणि आता आजचा दिवस आणि उद्याचा दिवस फुल जागरण करणार आहे मी. मी तर फुल चार पाच वाजेपर्यंत झोपल.
हा उद्या तर लय असली मजा उद्या.
उद्या तर उद्या झोपणारच नाही आता, फक्त डायरेक्ट सहा वाजता झोपल मी आता. तर काय खूप रात्र झालेली आहे, अजून त्यांचा डाव खाल्ला पण नाही, अजून चालू आहे. रात्री दोन अडीच वाजले, झोपायला पण जागरण करायचे आपल्याला. आज हे पण इथं थांबणार आहे. आज पण जागरण करू, उद्या पण जागरण करू. Bye bye guys, like share आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.